नामदेव गोंधळी साहेब, तुम्ही इथे कशासाठी बसलात ते जरा सविस्तर माहिती द्या.
हां, इथे मी 3 वर्षापूर्वी आजारी असल्या कारणाने मला रजिस्टर वाटणीपत्राने आलेली जमीन 19.35 गुंठे विक्री केली होती. तेवढीच नावावर व्हायला पाहिजे ना.
कोणाला विक्री केली होती?
अगोदर सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याला. तशा त्याच्या नावाने दैनिक सागरची नोटीस आहे, वचनचिठ्ठी करार आहे त्या नावाने. पण त्यांनी खरेदी खत करताना त्याचे एजंट बालू सुर्वे व नितीन भोईर यांनी खरेदी खत करते वेळेस 29/7/2020 रोजीचा आमच्या शेठच्या नावावर भरपूर जमिनी आहेत असं सांगून सदर खरेदी खत सहदुय्यम निबंधक पनवेल येथे विक्रांत गिरीश संसाराच्या नावावर केलेलं आहे. बरोबर. माझी जमीन विक्री केली आहे 24/8/2020 रोजी. आता परत नंतर एकच सातबारा व्हायला पाहिजे ना मोजणी झाल्यानंतर. पण मोजणी झाल्यानंतर त्यांनी परत काकाचा हिस्सा पण नावावर केला 24/12/2021 रोजी. म्हणजे आमची जमीन संपली. आमची जमीन 38 गुंठे, ती विक्री किती केली होती? 19 गुंठे. मग दोन्ही हिस्से त्याच्या नावावर झाले. जमीन काकांना राहिली का? काकांचा वाटणी पत्राचा 17.70, 1 गुंठा वर्कस 0.654 काढवा, बरोबर 19.35. हा हिस्सा तर 24/12/2021 रोजी श्री विक्रांत गिरी संसाराची मी ज्याला विक्री केली होती ना अगोदर 24/8/2020 रोजी, त्याच्या नावावर झाली. मग काकाची जमीन पण संपली. मग काकाला जमीन राहिली आणि मी तर बरा झालो होतो. आता मी हा पकडला जाईल आपण.
मग याच्यावरती हरकत घेतली तुम्ही?
आम्ही हरकत घेतली लगेच तहसीलदार कचेरीमध्ये. त्या तहसीलदार त्यावेळचे विद्यमान तहसीलदार कोण होते? विजय तलेकर साहेब यांनी. त्यांना मी सांगितलं, साहेब का तुम्ही आता त्यांना नकाशा दाखवला मी 15/10/2020 रोजीचा नकाशा मी दाखवला आणि मला तो 23/10/2020 रोजी मिळालेला. त्याच्यात माझ्या हिश्श्याला काय नंबर दिले? 123चा 2चा 2 नंबर दिले. म्हणजे मी हिस्सा नंबर 2चे पैसे घेतलेले आहेत. पण 12/10/2020 रोजी जो दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच, पण त्याच्यात काकांच्या हिश्श्याला वरती 2 दिला होता आणि म्हणजे कप्रत नकाशात, आणि खाली 1 दिला होता. मोजणी झाल्यानंतर सरळ सरळ या लोकांना माहीत होतं का नामदेव गोंधळी आजारातून बराच होणार नाही, हा कुठेतरी मरणार आहे, असं करून त्यांनी मोठी लाच देऊन कुणी सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याने भूमी अभिलेख अधीक्षक, तलाठी, मंडळ अधिकारी यांनी सगळ्यांनी खोटे रिपोर्ट बनवायला सांगितले. हा रिपोर्ट बनवणारा प्रकाश अंकुश खैरे, हे मी ना नाही मी नाव का घेतो, हे सिद्ध झालेलं आहे. याच्या संदर्भात मिटिंग प्रशांत दादांकडे झालेले होते. मी स्वतः गेलो, साहेब मिटिंग लावा, त्या बिचाऱ्याने लावले, चांगले साहेब. विद्यमान आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी मिटिंग लावली. त्यावेळी ज्याची जमीन हडप झाली तो यायला पाहिजे ना. ते काका आले नाही, काकांचा मुलगा ना आला. मी त्यांना प्रत्यक्ष सांगितलं का तुम्ही मिटिंग लावली चला. तर मी आमचे माझे साडो रामदास पवार यांना नेलं, अल्पसंख्याक सेलचे नाशिर शेख यांना नेलं, माझे अन्नदाते मला जे के पाटील साहेब यांनी मला 2.75 वर्षाने माझे आमचे युनियन अध्यक्ष माजी गृहराज्यमंत्री सचिनभाऊ अहिर यांना सांगून परत मला कामावर घ्यायला लावलं, म्हणून ही केस लढतो मी. मला मोठ्या मोठ्या देवांची साथ आहे. तसेच
थोडक्यात तुमची फसवणूक झालेली आहे याच्यामध्ये आणि हे कागदोपत्री स्पष्ट झालेले आहे. तर
आता बघा, सरळ सरळ त्यांनी लेखी पुरुषीच आहे ना, लेखी पुरुषी हे बघा, हे घ्या, परशुराम सीताराम गोंधळी एकट्याचंच नाव. अरे लेखी पुरुषीच कोणाच्या नावाने आहे? नामदेव शंकर गोंधळी व परशुराम सीताराम गोंधळी तक्रारदार यांच्यातर्फे लेखी सविस्तर खालीप्रमाणे. मग दोघांचं नाव टाईप करायला पाहिजे. ही भल्लाची पुरुषीच, हा भल्ला सगळ्यांना मॅनेज करतो, सिद्धार्थ नरेंद्र भल्ला, आणि गरीब शेतकऱ्यांना फसवत आहे. यांनी बरेच लोकांचे मला मला लोकांनी हे दिल्या, कारण नामदेव यांनी बरेच आम्हाला फसवलेलं आहे, तू सोडू नको याला. कसं आहे, हा गरीबाला माझ्या शेतकऱ्याला फसवतो. अरे मला मारला तरी चालेल, पण मी याच्या विरुद्ध लढत देणार आहे.
कायदेशीर लढा.
पानसरे कायदेशीर लढा देणार आहे. पानसरे साहेबांना सांगितलं का मी, त्यांनी सांगितलं नामदेव इथं गृहमंत्री येणार आहेत, जरा गप्प, जरा धीराने घे. मी सांगितलं साहेब देवच माझे पाठीशी आहेत. अलिबागला असताना सन्माननीय देवतुल्य घारगे साहेब, रायगडचे पोलीस अधीक्षक, यांनी मला गोंधळी तुम्ही विजयी व्हाल का बोलले ते? अरे ते देवच माझ्या पाठीशी आहेत, तुझ्या पाठीशी कोण आहे? ज्याप्रमाणे श्रीकृष्ण कोणाच्या पाठीशी होता? पांडवांच्या. कौरवांच्या पाठीशी कोण आहे? ते चतुरंगी सेना. अरे माझ्या पाठी घारगे साहेब आहेत, अगोदरचे वरिष्ठ पोलीस दौंडकर साहेब होते इथं, ते माझ्या पाठीशी. त्यांनी मला मोलाचा सल्ला दिला. काय दिला सल्ला? का नामदेव जमीन हडप तुझ्या काकांची आहे, काकांनी सही का अर्ज करायला पाहिजे. थांबा, काकाने अर्ज करायला पाहिजेत. त्यानुसार सुनील गोंधळीचा 25/9/2022 रोजीचा अर्ज आहे, तीन पाणी का दोषी अधिकाऱ्यांवर गुन्हा नोंद करा म्हणून. काकांचा तहसीलदार कचेरीचा अर्ज आहे, सुनीलचा भूमी अभिलेख कार्यालय पनवेल व जिल्हा अधीक्षक रायगड यांना अर्ज आहे. आता नंतर काय झालं, मी वकील केले, त्या वकिलांनी आता मी त्यांना 3 लाख दिले, त्यांनी खोटा ॲफिडेविट केला. अरे पण तुम्ही वकील कशासाठी झालाय? शेतकऱ्यांना मदत करा ना तुम्ही आणि सत्याच्या बाजूने जा. सत्य संकल्पाचा दाता नारायण पूर्ण करी सर्व मनोरथ. याप्रमाणे वागा ना जरा, शेतकऱ्यांना मदत करा.
आता प्रशासनाकडे काय विनंती आहे आणि काय तुम्ही काय?
प्रशासनाकडे हीच विनंती आहे का या कामी मी महाराष्ट्रातील पत्रकारांना 4 वेळा आमंत्रित केलं होतं. सर्व कार्यालयांना आमंत्रण देऊनही कोणी आले नाही. का ना आले? आणि ते काय सांगतात, आणि मला जे पत्र दिले आहेत त्यात जमिनीची मूळ स्थिती दाखवलेली आहे. काय मूळ स्थिती दाखवलेली आहे? 18.70 परशुराम सीताराम गोंधळी यांचे आणि 0.65 पोट करावा. हे त्याने एक खोटा ॲफिडेविट केलं होतं. ठाकरे साहेबांना बोललो, साहेब तो ॲफिडेविट त्यांच्याकडनं घ्या.
कारण हे माझ्या काकाच्या मुलाचे त्याला बिचारायला समजत नाही. तो मला बोलला, दादा मी जाऊ का वर तुझा? मला काय कोण आहे तिथं काय ते मला सगळं सांग. त्या बिचारा माझा भाऊ आहे तो, त्याने मला सांगितलं इथे अशी अशी लोकं होती. तो खोटा ॲफिडेविट 22 जुलै 2022, 21 जुलै 2022 रोजी बनलेला आहे. त्याच्यावर त्याच्या 7 सह्या घेतलेल्या आहे. ठाकरे साहेबांनी सांगितलं तो ॲफिडेविट आणा, कारण आता तहसीलदारांनी मला जी पत्र दिली आहेत 7, त्याच्यात काय आहे, त्यांनी जमिनीची मूळ स्थिती दाखवलेली आहे. आता बोलतो बरोबर केलेलं आहे, 3889 हा फेरफार केलेला आहे. पण त्यांनी कप्रत नकाशाचा संदर्भ घेतलाच नाही. कप्रत नकाशाप्रमाणे वाटणीपत्रानुसार आहे, कारण काकांच्यात वर आहे 2 आहे, माझ्यात 1 आहे. म्हणजे मोजणी झाल्यावर काय व्हायला पाहिजे होता, फक्त एकच सातबारा व्हायला पाहिजे होता. परशुराम सीताराम गोंधळी यांच्या नावाचा 17.70 1 गुंठा वर्कस. आणि हे माझ्याकडे 1970-71चं आकारफोड आहे.
आता प्रशासन जोपर्यंत तुमच्याकडे लक्ष देत नाही तोपर्यंत तुम्ही इथंच बसणार?
हा, मी आता इथंच बसणार. कारण यावेळी मला सांगितलं का इथे हे येणार आहेत, अनिल पाटील साहेबांनी पण सांगितलं का नामदेव फडतरे साहेबांनी सांगितलं, माझे मी आता देवच मानतो त्यांना, कोण ते नितीनजी ठाकरे साहेब, हे नामदेव गडबड करायची नाही. पानसरे साहेबांनी सांगितलं नामदेव गडबड करायची नाही. अरे मी देवानेच मला साथ दिलेली आहे, पोलिसातील देवाने, तर मी कशाला इथं राहू? हां, नाही नाही थांबा.
विनंती.
तर विनंती केली त्यांनी, मी का राहिलोच नाही इथे. आणि मी तिकडे कार्यक्रमात गेलो होतो आणि 100% माझ्याकडे पुरावे आहेत. माझं ऐका, 100% पुरावे आहेत. आणि काय माहीत आहे का, त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल, तहसीलदारांनी 5 ऑप्शन डावलले आहेत खरेदी खतातले, 5 ना 7, म्हणजे कंस कसा वागला, 7 अपत्य मारले त्यांनी. आणि आठवा श्रीकृष्ण. हे ऐक, मला जन्मच झाला याच्यासाठी जन्म घेईन मी देवा, तुझी चरण सेवा साधावया. थांब, हा कशासाठी जन्म असतो? हा संतांचे पूजन करायसाठी असतं, बरोबर असतं ना? आणि त्या ही कोणीतरी चांगली सेवा होती, चांगली सेवा माझ्याकडनं घडावी म्हणून माझा परत जन्म झालेला आहे. हा,
आम्ही पण सांगतो प्रशासनाला की नामदेव गोंधळी यांच्याकडे लक्ष द्या आणि यांचे जे पण काही समस्या आहेत, ज्या फसवणूक झालेली आहे ते एकदा बारकाईने बघा आणि यातून त्यांना सोडवणूक न्याय मिळवून द्या.
नाही, थांबा थांबा जरा अजून 1 मिनटं. काय माहीत आहे का, हे बघा, चुकीची लेखी पुरसीस, तलाठी खोटा रिपोर्ट. तलाठी खोटा रिपोर्ट काय आहे, तर काकांनी 14/1/2021 रोजी जो अर्ज केला होता तो मला दाखवलेला आहे आणि काकांनी 36-37ला हरकत घेतली आहे. बघा, हा पांडुरंग धर्म पाटील यांचा फेरफार आहे माहिती, आणि ते कबूल आले का आमची चुकी झाली म्हणून तुला जमीन परत करायला तयार आहे, एवढे पण सांगतात. तसेच काँग्रेस भवन इथे माझे अन्नदाते मला कामाला लावासाठी त्यांनी पण त्यांचा पण हातभार आहे. जसं जे के पाटील साहेबांचा आहे तसे जे आर पाटील साहेबांचा पण आहे. ते स्वतः होते तिथं पत्रकार परिषद, काँग्रेस भवनमध्ये पत्रकार परिषद झाली होती, तिथे बालू सुर्वे स्वतः आले होते. ते सांगतात नामदेवने आम्हाला 40 लाख रुपये व्याजापोटी द्यावेत.
पत्रकार होते, कोण आहे? तुम्ही पण होतात त्यावेळी, होता ना तुम्ही? तुम्ही होता, सागर राजे होते, मंदार दोंदे होते, साम टीव्हीचे हे होते सिद्धेश म्हात्रे, यांनी संपूर्ण महाराष्ट्रात बातमी केले. का का चौकशी होत नाही? अनिल पाटील साहेबांना सांगितलं मी, का चौकशी होत नाही?
ब्रेक.
हा, परत जमीन पूजा चव्हाण, ऐका, पूजा चव्हाण जय शिवराय न्यूजची.
एक मिनिट, एक मिनिट.
हां.
बोला.
हा, पूजा चव्हाण, जय शिवराय न्यूज चॅनल उरण, हिने बातमी केल्यानंतर तिला धमकावण्यात आलं. बालू सुर्वे, नितीन भोईर पण गेले होते तिथं. का पनवेलमधला कोणीही पत्रकार बातमीला लावत नाही, तुम्ही का लावली? हे मी कंप्लेंट तालुका पोलीस स्टेशनचे त्यावेळचे कोरडे साहेब, सन्माननीय कोरडे साहेब, अंधारे मॅडम यांनी स्वतः चौकशी केलेली आहे. पानसरे साहेबांनी त्यांना पण बोलवून चौकशी लावावी. कारण काय, हा भल्ला आहे ना, सगळ्यांना मॅनेज करतो. माझे वकील माझे सहा मॅनेज केलेत. या अशा फाईल माझ्याकडे 80 आहेत. बायकोने एक पॅटरच दिलाय मला, अख्खा भरलेला आहे. पण देव कुठेतरी पाठीशी. मी जर मेलो असतो मग काय झालं असता? माझ्या दुसऱ्या जमिनीवर यांचा डोळा होता. निताले येथील असली ही वाहुंजाची जमीन आहे फसवणूक झालेली, बरोबर. जमीन विक्री केली होती 19.35 गुंठे, 38 गुंठे नावावर केले. आणि मी बारा झाल्यानंतर अजून एक सातबारा वाढवले. मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा, बोगस सातबारा. जमीन तर अस्तित्वातच नाही. अरे भल्लाला ती विकायची आहे. नाही नाही नाही, ती विकून एक पिक्चर निघाल, जमीन चोरीला गेली.
जमीन चोरी.
हा, तुम्ही मदत करा, बस जमीन चोरीला गेली पिक्चर काढू. ठाकरे साहेबांना पण सांगितलं, अरे भल्लाला तीच देऊन टाकू आपण, कारण तहसीलदार वगैरे आहेतच ना नोंदी करायला. तहसीलदार साहेबांनी हे असं एवढा मोठा माणूस आणि उपअधीक्षक यांनी चुकीचं काम केलेलं आहे. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घडवलेला आहे, त्याच्यावर गुन्हा नोंद व्हावा आणि तलाठी, मंडळ अधिकारी यांची चौकशी व्हावी, ही माझी मागणी आहे. पानसरे साहेबांनी करावी पूर्ण.
तुमची भूमिका आम्ही यूट्यूबवरती सोडण्याची, मांडण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.